फुले हा मूव्ही प्रदर्शित होऊन एक आठवडा झालेला आहे आणि या मूव्हीवरच मी हा व्हिडिओ बनवत आहे. विद्यार्थ्यांना आणि पालकांना फार कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी हा व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा मूव्ही तुम्ही जरूर पहा. तुमच्या आप्तांना दाखवा, तुमच्या मित्रांना दाखवा, या मूव्हीविषयीची चर्चा घरात आणा. फुलेंचं साहित्य आपण घराघरात आणलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे आणि त्याची सुरुवात म्हणून हा मूव्ही आपण पाहिला पाहिजे. आम्ही या आठवड्यातच हा मूव्ही पाहायला गेलो होतो आणि तेथील दृश्य पाहून मन विषण्ण झाले. त्या संपूर्ण थिएटरमध्ये फार कमी लोक तिथं उपस्थित होते. मूव्ही बघताना अक्षरशः अंगावर काटे येतात, परंतु जमलेल्या श्रोत्यांचा बहुतेक सगळ्यांचाच असा हिरमोड झालेला असेल, कारण सग जिथं लोक आलेले होते, जे लोक तिथं आलेले होते ते सगळेच जण हिरमुसलेले वाटत होते, कारण सगळ्यांनाच गर्दी अपेक्षित होती आणि त्यामुळं बहुतेकांनी त्या मूव्हीचा आनंद सुद्धा व्यवस्थित घेतला नाही. पण मूव्ही अक्षरशः अंगावर काटा आणतो. ज्यांना फुलेचं साहित्य माहीत आहे, ज्यांना फुलेचा सगळा जीवनपट माहीत आहे, त्यांना सुद्धा हा मूव्ही पाहताना प्रत्येक वेळी अंगावर रोमांच उभारतात. ह्या पिक्चरमध्ये, ह्या मूव्हीमध्ये ऍक्टिंगला, तिथल्या बॅकग्राऊंड म्युझिकला खूप जास्त महत्व आहे. या मूव्हीमध्ये या सगळ्या गोष्टी फार उत्कृष्ट पद्धतीने केलेल्या आहेत. सगळ्या कलाकारांची ऍक्टिंग खूप चांगली आहे, छायांकन चांगलं आहे, चित्रपटाचं पार्श्वसंगीत खूप चांगलं आहे, पण तरीही मूव्ही चालत नाहीये. म्हणजे मूव्ही बघायला लोक येत नाहीत. मग का बरं लोक पाहायला येत नसतील? मग त्यासाठी म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत की मूव्ही का का हा चालला नाही किंवा हा मूव्ही पाहायला लोक का बरं येत नाहीत. चित्रपटाची सुरुवातीची तारीख ही महात्मा फुले यांची जयंती होती आणि त्यावेळी बऱ्यापैकी एक वातावरण सुद्धा निर्माण झालं होतं की हा चित्रपट पाहायला पाहिजे, हा चित्रपट लोक पाहतील. परंतु ह्या चित्रपटाचं प्रदर्शन आपल्या सेन्सॉर बोर्डानं पुढे ढकललं. फार थोडेसे लोक हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये म्हणून प्रयत्नशील होते, फार थोडे. याच्यामध्ये एक स्त्रियांचा गट होता, सहा सहा जास्तीत जास्त पंधरा ते सोळा हा स्त्रियांचा गट होता आणि त्यांनी काही निदर्शनं केली, जय परशुराम असं म्हणत त्यांनी निदर्शनं केली आणि सांगितलं की ह्या चित्रपटातील काही दृश्य वगळावीत.
काही वीस पंचवीस लोकांच्या गटांनी निदर्शनं केली आणि त्यांनी सांगितलं की हा मूव्ही आहे तर तो वगळावा. बहुजन समाजातील काही वीस पंचवीस लोकांनी त्यांनी निदर्शनं केले की फुलेचं जे कॅरेक्टर आहे तर ते आम्हाला आवडलं नाही, ते आणखीन चांगलं झालं पाहिजे, त्याच्यासाठी हा मूव्ही प्रदर्शित होऊ नये. आणि या सगळ्या मुठभर लोकांच्यामुळं हा मग सेन्सॉर बोर्डांनी हा मूव्हीची तारीख पुढे ढकलली किंवा त्यांनी काही कट सुचवले आणि ते कट्स केलेले आहेत. चित्रपट बघत असताना ते प्रकर्षानं जाणवतं की अनेक कट्स केलेले आहेत. हे एवढे सगळे कट्स असून सुद्धा हा मूव्ही सर्वोत्कृष्टच आहे. याचं कारण आहे महात्मा फुलेंचं जीवनपट. महात्मा फुले यांचं जीवनच कुठल्याही चित्रपटाला लाजवेल किंवा कुठल्याही अगदी हॉलिवूडच्या चित्रपटाला किंवा सर्वोत्कृष्ट महाकाव्याला लाजवेल असं महा महात्मा फुले यांचं जीवन काव्यमय आहे. आणि एकट्या महात्मा फुलेंचं नाही तर आपल्या सावित्रीमाईचं आणि महात्मा फुले या दोघांचं जीवन असं प्रचंड एखाद्या महाकाव्याची महागाथा आहे. आणि त्यामुळं तो चित्रपट बघताना कथानक आपोआपच उत्कृष्ट असल्यामुळं तो चित्रपट खिळवून ठेवतो. त्यामुळे कट्स असले तरी आपण हा मूव्ही पाहायला जायचंय. परंतु या कट्सचं निमित्त करून चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आली आणि मग या कालामध्ये देशामध्ये बऱ्याच घटना घडल्या. त्याच्यामध्ये पहलगाम अतिरेक्याचं प्रकरण घडलं आणि त्याच्यामुळं युद्धज्वराची परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे सुद्धा कदाचित ह्या मूव्ही पाहण्यासाठी लोक आलेले नसतील. पण बाकी सगळे व्यवहार चालू आहेत ना. लोक पिकनिकला जात आहेत, सलग दोन दिवस सुट्टी आल्या तर लोक वेगवेगळे टूर घडवून आणत आहेत, वेगवेगळ्या टूरचा आनंद लुटत आहेत, सगळं व्यवस्थित चालू आहे. आता युद्धज्वर सुद्धा फक्त ह्या आपल्या ज्या वृत्तवाहिन्या आहेत किंवा ज्या हिंदी न्यूज चॅनल्स आहेत त्याच्यावरच आहे. बाकी सगळीकडे काही सगळं काय व्यवस्थित चालू आहे. प्रचार दौरे चालू आहेत, लोक हॉटेलिंग करत आहेत, लोक व्यवस्थितपणे टूरला जात आहेत, सगळं काय व्यवस्थित चालू आहे. आणि त्या मल्टिप्लेक्समध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा दुसरे चित्रपट चांगले चालत आहेत. इम्रान हाशमीचा पिक्चर त्याच्यासोबतच रिलीज झालेला तो सुद्धा चांगला चालत आहे. पण फक्त फुलेंचा चित्रपट चांगला चालत नाही. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार आहेत सगळे भारतातले बुद्धिजीवी. कारण त्यांनी फुलेंच्या विषयीची जागरूकताच लोकांच्या मनात निर्माण केलेली नाही. सगळे सुशिक्षित मध्यमवर्गीय, सगळ्या स्त्रिया की ज्यांना महात्मा फुले कळले नाहीत त्यांनी ते कळवून घेतले नाहीत. आपल्याकडे एखाद्या महापुरुषाला समाजामध्ये बंदिस्त केलं जातं. हे आपल्या जवळपास भारतीय समाजमनाचं वैशिष्ट्य ठरलेलं आहे की आपण त्या महापुरुषाला एखाद्या जातीमध्ये बंदिस्त करून जातो. म्हणजे महात्मा फुले ज्या जातीचे आहेत त्याच जातीच्या लोकांनी महात्मा फुलेंना मानलं पाहिजे.
आणि असं असल्यामुळे सुद्धा आपल्याकडे त्या महापुरुषांना फार कमी अनुयायी मिळतात. आता इथं महात्मा फुलेंचे जर अनुयायी बघितले तर ते दलित वर्गात सगळ्यात जास्त आहेत. पण दलितांनी सगळ्या मोठ्या प्रमाणात चित्रपट पाहिलाय का? नाही. याचं एक कारण असं आहे की चित्रपट कधी आला हे खूप लोकांना समजलं नाही, कारण जी रिलीजची डेट होती तीच मुळात पुढे ढकलण्यात आली. आता हे काही षडयंत्राचा भाग असू शकतो का, याच्यावर आपलं वेगळं विश्लेषण करता येईल. परंतु जेव्हा मूव्ही माहीत आहे की सगळीकडे झालेलं आहे की आता मूव्ही आलेला आहे तर तो बघायला पाहिजे. मूव्हीचं बिलकुल प्रमोशन करण्यात आलेलं नाही. आम्ही जेव्हा मल्टिप्लेक्सला गेलो तेव्हा तिथं कुठल्याही थिएटरच्या समोर जसं मूव्हीचं पोस्टर असतं तसं पोस्टर नव्हतं. अगदी मल्टिप्लेक्समध्ये सुद्धा पोस्टर नव्हतं, फक्त एका स्क्रीनमध्ये तो मूव्ही सुरू होता. पण हे सगळं असून सुद्धा आपल्या इथल्या बुद्धिजीवींनी याचा प्रचार करायला पाहिजे होता आणि हा चित्रपट अजूनही अजूनही याचा प्रचार करून हा सगळ्यांनी पाहिला पाहिजे आणि तो थिएटरवर जाऊनच पाहिला पाहिजे. त्याच्यामुळं त्या मूव्हीची अनुभूती सुद्धा चांगली येते आणि हा चित्रपट आपल्या पुढच्या पिढ्यांना फुलेंनी काय केलंय, आपण काय मागं सोडलेलं आहे, आपल्याला काय अस्तित्व नव्हतं आणि ते कसं अस्तित्व मिळालेलं आहे हे सगळ्यांना दाखवून देणारा तो मूव्ही आहे. त्याच्यामध्ये ओबीसी समाज आहे, कुणबी समाज आहे, मराठा समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, या सगळ्यांसाठीच फुले मूव्ही हा फार महत्वाचा आहे. कारण आपण कसे होतो आणि त्याच्यासाठी या दाम्पत्यानं काय कष्ट घेतलेले आहेत हे आपल्याला समजून येतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे या मूव्ही बद्दलची, कारण महात्मा फुलेंचं जे जीवनपट आहे तोच महाकाव्याला लाजवेल असं आहे. पण सगळ्यात छान असं दाखवलं जातं की जे आपण सावित्रीमाईची जी इंटेलेक्च्युअल साईड आहे जे की आपल्याला माहित नसते. खूप लोकांना सावित्रीबाई किती इंटेलेक्च्युअल होत्या हे माहिती नसतं, तर ते ह्या मूव्हीने खूप छान दाखवलेलं आहे. म्हणजे सावित्रीमाईविषयी आपण बोलू लागलो तरी आपल्या डोळ्यात टचकन पाणी येतं, पण सावित्रीमाईची प्रत्यक्ष गाथा जेव्हा पडद्यावर दिसते आपल्याला, त्यांचं त्यांचं इंटेलेक्च्युअल असणं, त्यांचं त्या समाजाच्या प्रश्नाला भिडणं, त्यासाठी कुठलाही त्याग करण्याची तयारी दाखवणं, आपल्या पतीला निष्ठेनं साथ देणं, त्या दोन दाम्पत्यामधलं जे साहचर्य आहे, त्यांचं सहजीवन हे बघणं हे फार अवर्णनीय आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी हा चित्रपट पाहिला पाहिजे. महत्वाचं म्हणजे मल्टी डायमेन्शनल असतात सगळे महापुरुष हे, त्यांचे डायमेन्शन अनेक असतात. फुले, महात्मा फुले यांचे डायमेन्शन किती आहेत? त्यांनी कुणासाठी काम केलंय? त्यांनी स्त्रियांसाठी काम केलं. त्यांनी स्त्रियांसाठी काम केले, स्त्रियांना शिक्षणाचे अधिकार मिळवून दिले, स्त्रियांना शिक्षणाची आवड निर्माण झाली, आवड निर्माण करून दिली आणि जवळपास मग स्त्री शिक्षणाचे जनक म्हणून आपण महात्मा फुलेंना मानतो. आता हे कार्य निर्विवाद आहे. पहिली शाळा कोणी सुरू केली याच्याबद्दल मुद्दाम वादविवाद करण्यात येतात, पण तो मुद्दा वेगळा. पण आज जे स्त्री शिक्षण होत आहे किंवा ज्या स्त्रिया पुढे आलेल्या आहेत त्या सगळ्या या फुले दाम्पत्यामुळेच आलेल्या आहेत.
त्यांनी केलेला त्याग, त्यांनी केलेलं कार्य यांच्यामुळे तर आज स्त्रिया एवढ्या मोठ्या प्रमाणात शिकत आहेत. आता या सगळ्या स्त्रियांनी हा फुले मूव्ही पाहिला पाहिजे आणि तो आपल्या मुलींना दाखवला पाहिजे की बघा हे असं होतं, आपल्याला शिक्षण मिळत नव्हतं आणि यांच्यामुळे आपल्याला शिक्षण मिळत आहे. हे दाखवणं का गरजेचं आहे? नाहीतर तुमच्या मुली शिकणार नाहीत. तुमच्या मुलींना जर माहिती नसेल की कुणामुळे आपण शिकत आहोत किंवा आपल्या अगोदर काय परिस्थिती होती, आपण जर शिकलो नाही तर काय होईल, हे जर माहिती नसेल ना तर त्यांच्या शिकण्याचे ते पॅशन असणार नाही आणि त्या शिकल्या तरी त्यांचं शिक्षण निरर्थक ठरेल, त्यांच्या मनातली गुलामी जाणार नाही. त्यामुळे किमान आपल्या पिढीसाठी तरी, आपल्या पिढीसाठी, जनरेशनसाठी आपण हा मूव्ही पाहिला पाहिजे. जी पिढी इतिहास विसरते ना, जी पिढी पुढच्या पिढींना इतिहास सांगत नाही, ती पिढी फार नालायकपणा करत असते आणि तो नालायकपणा आपण सगळेजण महात्मा फुलेंना विसरून करत आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणात जसं काम केलेलं आहे तसं त्यांनी शेतकऱ्यांसाठी खूप काम केलेलं आहे. शेतकऱ्याचा आसूड नावाचं महात्मा फुलेंचा ग्रंथ आहे आणि आज ज्याला आपण कुणबी समाज म्हणतो किंवा मराठा समाज म्हणतो तर त्यांच्या प्रश्नासाठी, त्यांच्या, कारण हा प्रामुख्याने शेतकरी समाज आहे, त्यांच्या प्रश्नासाठी महात्मा फुले ब्रिटिशांशी हिरहिरीनं भांडत राहिले. त्यामुळे काही लोक ब्रिटिशांच्या मदतीनं महात्मा फुलेंना कार्य केले असं जे म्हणतात त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की महात्मा फुलें महात्मा फुलेंची ब्रिटिशांबद्दलची भूमिका काय होती. शिवरायांचे सगळेजण आपण भक्त आहोत. त्या शिवरायांची समाधी शोधणं, शिवरायांचा पहिला पवाडा लिहिणं, पहिलं शिवचरित्र लिहिणं, महाराष्ट्रात शिवजयंती साजरी करणं हे सुद्धा महात्मा फुलेंचं योगदान आहे. कुठलेही महापुरुष एकच कार्य करत नाही, त्यांची झेप ही आकाशगामी असते. त्यामुळे महापुरुष असो कुठलेही पहा तुम्ही, शिव शाहू महाराज पहा, शिवाजी महाराज पहा, महात्मा फुले पहा, त्यांचे कार्य मल्टीडायमेन्शनल असतात, त्यांच्या व्यक्तिमत्वात अनेक डायमेन्शन असतात. त्यामुळे महात्मा फुले स्त्री शिक्षणाचंही काम करतात, शेतकऱ्यांचं काम करतात, ते पददलित स्त्रियांसाठी शाळा काढतात आणि ते ब्राह्मण स्त्रियांसाठी शाळा काढतात. ते ब्राह्मण स्त्रियांचं केशवपण थांबावं याच्यासाठी न्हाव्याचा संप घडवून आणतात. म्हणजे त्यांचं संघटन कौशल्य किती आहे. आणि ते न्हावी सुद्धा आपल्या मिळकतीवर पाणी सोडून, आपल्याला जे पैसे मिळतात त्याच्यावर पाणी सोडून ते या मोठ्या कार्यात सहभागी होतात आणि तिथून केशवपणाची प्रथा हळूहळू संपती. आज जे विधवा स्त्रियांचं केशवपण होत नाही किंवा आज जे विधवा स्त्रियांना वाईट जीवन जगावं लागत नाही, त्याच्यासाठी त्या पुण्यातील न्हावी बांधवांनी घडवून आणलेला तो त्याग, त्यांचं ते समर्पण हे महत्वाचं आहे. हे आपल्याला या चित्रपटात बघायला मिळतं. त्यामुळे सगळ्याच समाजाने हा मूव्ही बघायला पाहिजे. म्हणजे केशवपणे ब्राह्मण स्त्रियांचं व्हायचं आणि त्याच्यासाठी संप न्हाव्यांनी स्वतः आपल्या मिळकतीवर पाणी सोडून तो केलेला आहे आणि तो संप फुले दाम्पत्यांनी घडवून आणलाय. म्हणजे लक्षात घ्या की एखाद्या व्यक्तिमत्वाचे डायमेन्शन किती असतात आणि त्याच्यामध्ये सगळे समाज कसे सहभागी असतात. त्यामुळे आपण जे एखाद्या समाजाचा नेता बनवतो ना ते किती चुकीचं आहे हे आपल्याला समजतं. याच्यासाठी मूव्ही पाहिला पाहिजे.
ब्राह्मण लोकांची मदत होत होती का? तर सगळेच महापुरुष हे एकमेकांना मदत करत होते. महात्मा फुले यांचे मित्र रामोशी आहेत, महात्मा फुले यांचे मित्र पदलित समाजातले आहेत, महात्मा फुले यांचे मित्र ब्राह्मण सुद्धा आहेत. काही जण विरोध करतात, काही जण सोबत आहेत. तिथं अपप्रवृत्तीला विरोध आहे. जी गुलामी वृत्ती आहे, जी मनुवादी वृत्ती आहे त्याला विरोध आहे आणि हे सगळेजण मिळून त्या मनुवादी वृत्तीला विरोध करतात. हे या फुले मूव्हीमध्ये दाखवलेलं आहे आणि म्हणून फुले मूव्ही बघितला पाहिजे. सगळ्यांनी हा फुले मूव्ही बघितला पाहिजे. दोन गोष्टी या मूव्हीला बघण्यापासून लोकांना थांबवत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे या चित्रपटाबद्दल अवेअरनेस नाही किंवा ह्या चित्रपट एंटरटेन करणार नाही असं आपल्याला वाटतं, कारण मूव्ही तर एंटरटेन करण्यासाठी बघतो, परंतु मूव्ही हा फार चांगलं कथानक असलेला आहे, त्यामुळे तुम्हाला चित्रपट पाहिल्याचा खूप चांगला आनंद तुम्हाला मिळतो. तर मूव्ही एंटरटेन करणार नाही असं वाटतं म्हणून लोक पाहत नाहीत, मूव्ही बद्दल अवेअरनेस नाही म्हणून सुद्धा लोक पाहत आहेत. लोकांना माहिती नाही की मूव्ही आलेला आहे, थिएटर उपलब्ध होत नाहीत म्हणून मूव्ही पाहत नाहीत. पण लक्षात घ्या, जर फुले मूव्ही नाही चालला, जसा की तो चालत नाहीच आहे, तर पुढं अशा समाज सुधारकावर मूव्ही येणार नाहीत. आपण अनेक प्रोपोगंडा मूव्ही पाहतो, आपण अनेक काही काही गोष्टी करत असतो. आपण दोन तास आपल्या पुढच्या पिढीसाठी काढू शकत नाही का? पुढच्या पिढीला इतिहास माहीत व्हावा याच्यासाठी आपण काढू शकत नाही का? विद्यार्थी अभ्यास करतात, ते अनेक साधनामधून अभ्यास करत असतात, तर चित्रपट हे सुद्धा अभ्यास करण्याचं साधन होऊ शकतं. चांगले चित्रपट सुद्धा बघितले पाहिजे. त्याच्यासाठी फुले हा मूव्ही एक सर्वोत्कृष्ट साधन आहे. पुन्हा एकदा मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्या पालकांना विनंती करतो की थिएटरमध्ये जा आणि मूव्ही पहा.